अरे दोघं चौघ जण वाहन.
ए, बाल्या. दोन नको खाली.
तो हॅलो गाईज, तर आज आमच्या गावचा बाजार. हे किती थैली बाजाराची. आता आम्ही चाललो बाजारामध्ये. तो हा डॉगेश भाई भेटला. डॉगेश भाई काय म्हणते बा? डॉगेश भाई, अरे काय म्हणणं काय देव? थांब, तुझ्यासाठी शेवचिवडा आणतो. शेवचिवडा आणतो ना, थांब ना. संध्याकाळी नाही तर मटण खाता मटण. शेवचिवडा आणतो, शेवचिवडा. हा? दरवाजा लावा लागते भाऊ, चोर येतात घरात. काय ना खाली हा मुन्ना आहे. मुन्ना, आज बाजार आहे ना, चल ना बाजारात. कधी कधी चल ना बाजार. काय खातो बाजारात? गुपचूप. कायचे? कोणाबच्चे खातो गुपचूप? चांगले असतात काय? मस्त. बाजारामध्ये.
अरे दोघं चौघ जण वाहन.
खोड काढला आता. आता चाललो मी बाजारामध्ये. भेटले मला पिंटू भाऊ आता. पिंटू भाऊ आहेत मस्तपैकी कामाचे माणसं आहेत. खतरनाक माणसं आहेत आमच्या इकडे. येट्यात पुरा येट्या हलून टाक भेटा देईल. युवा उद्योजक. हो, हा कार्तिक आहे नागापूरवरचा. 10 रुपये टमाटे. बरोबर ना? बरोबर लावा टमाटे. टमाटे, टमाटे, टमाटे. बरोबर लावा टमाटे. हिरव्या मिरच्या आहेत ना?
काय किलो आहे ते?
20 रुपये पाव.
यावर एक पाव मग 15 पाव नाही.
10च्या द्या. 10च्या. होय.
ठीक आहे, 400 घेऊन आज.
400.
पाहिलं का व्हिडिओ बनवून? आम्हाला घेतो रे दादा.
हा किसना, किसना, कुठं चालला रे?
बाजारात.
खायले? कसा? बाजारातून आलो डायरेक्ट रविदास दुकानात. तर हा फॉर्म आपल्या सातबारा काढायचा सध्या, स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा आहे. स्कॉलरशिप पैसे काढायचे आहेत 2-3 लाख रुपये. भेटतील ना रविदा आपल्यापाशी दुकान पैसे?
वा वा, आल्यासाठी सगळंच काही आहे बाबा.
हा.